ही माय मराठी गोड बोलती भाषा, साहित्याची संपदा अमूल्य अनमोल आशा. पूर्ण विरामासह जपले शब्दांचे सौंदर्य, शब्दा शब्दातून वाहते प्रेमाची गंधभार्या. कधी गझल कधी ओवी कधी अभंग भारली, शब्दांची रांगोळी ज्ञानदीप उजळे. पूर्ण विराम देई अर्थ स्पष्टता हरपली नाही, नियमबद्धतेने वाढते शब्दांची लांबी रुंदी. माय बोली आमुची स्वाभिमान अन ममता, शब्दा शब्दातून वाहे संस्कृतीची समता. पूर्ण विराम जिथे आहे तिथे विचार ठाम, मराठीची शान आहे शब्दांचा संपन्न असा धाम. संस्कृतीचा गंध वाहे माय बोलीतून आपुल्या, शब्दांना मान देऊ लेखन असे समृद्ध करू. पूर्ण विरामाशिवाय अर्थ अपूर्ण राहतो, मराठीचा सन्मान प्रत्येक शब्दात जागतो, शब्दात सन्मान हा जागतो. आणि म्हणून जय जय महाराष्ट्र माझा आणि जय जय माझी मराठी अशी ही सुंदर समृद्ध अशी भाषा.